उत्तर श्रीलंका आणि तामिळनाडूच्या किनाऱ्यावर तयार झालेलं दितवाह चक्रीवादळ उत्तरेकडे सरकलं असून येत्या चोवीस तासांमध्ये उत्तर तामिळनाडू पुद्दुचेरी किनाऱ्याला समांतर उत्तरेकडे ही चक्रीवादळ पुढे जाण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं कुडलोर आणि नागापट्टिणमसाठी धोक्याचा रेड अलर्ट जारी केलं असून चेन्नई आणि कांचीपुरमसह बारा किनारी जिल्ह्यांमध्ये मध्यम तर इतर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. आज आंध्र प्रदेशचा किनारी भाग आणि रायसीमामधल्या अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तटरक्षक दल आणि राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशाचे अधिकाऱ्यांसोबत आपण संपर्कात असल्याचं गृह मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. तर केंद्रीय गृहसचिवांनी तामिळनाडू, पुद्दुचेरी, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या मुख्य सचिवांसोबत तयारीचा आढावा घेतला. तटरक्षक दलानं तामिळनाडूच्या किनाऱ्यावर तीन जहाजं आणि एक विमान तैनात केलं आहे. छोट्या जहाजांना किनारपट्टीवर परतण्याचा इशारा देण्यात आला असून तटरक्षक दलाकडून स्थानिक भाषांमध्ये दक्षतेचा इशाराही देण्यात येत आहे. एनडीआरएफच्या दहा आणखीन तुकड्या चेन्नईला पाठवण्यात आल्या आहेत. दरम्यान या वादळाच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मंत्री अश्विनी बैठक अश्विनी वैष्णव यांनी आढावा बैठक घेतली असून प्रवाशांच्या मदतीसाठी हेल्पलाईन आणि प्रवासी सहायता डेस्क स्थापन करण्यावर त्यांनी भर दिला आहे. दरम्यान श्रीलंकेत सुरू असलेल्या मदत कार्याचा भाग म्हणून भारतीय हवाई दलानं मानवतावादी सहाय्यासाठी कोलंबो इथं हेलिकॉप्टर्स तैनात केली आहेत.